हरिओम. हस्तमुद्रा चिकित्साच्या ह्या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर Manisha Magar, तुमचं बाई बरं आहे ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. हाताच्या बोटांची विशिष्ट पद्धतीने हालचाल केली किंवा एकमेकांमध्ये गुंफण केली, त्यातून जी मुद्रा तयार होते त्याला हस्तमुद्रा असं म्हटलं जातं आणि त्यातून आजारांवरती जी उपचार पद्धती केली जाते त्याला हस्तमुद्रा चिकित्सा असं म्हटलं जातं. माझ्या ह्या आधीच्या भागांमध्ये आपणास अनेक मुद्रांचा अभ्यास मी आपणास सांगितला आहे. तर आजच्या भागामध्ये आपण जी मुद्रा बघणार आहोत ती कशासाठी करायची आहे, तर आत्ताच्या काळामध्ये कोविड नंतर सर्वांचीच प्रतिकारशक्ती थोडी कमी झाली आहे किंवा वातावरणातील बदल, वाढतं प्रदूषण, वाढता केमिकल्सचा वापर, वाहनांचं वाढतं प्रमाण, कारखानदारी, त्यातून येणारा धूर, ह्या सर्वांमुळं काय झालं आहे, फुफ्फुसांवरती खूप वाईट परिणाम झालाय. त्यामुळे वरचेवर होणारी सर्दी किंवा जीर्ण खोकला, सारखा सारखा होणारा खोकला, त्याला औषधोपचार केला तर तो तेवढ्यापुरता बरा होतो आणि परत होत असतो. तर त्यासाठी आपण थोडंसं बिना औषध कसं बरं व्हायचं हे आपण ह्या भागामध्ये बघणार आहोत. तर ह्या भागामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण ह्या फुफ्फुसांच्या विकारांवरती किंवा जीर्ण सर्दी खोकला ह्यासाठी जी मुद्रा बघणार आहोत त्या मुद्रेचं नाव आहे लिंग मुद्रा. थोडीशी त्याची बोटांची गुंफण केल्यानंतर त्याचा आकार तसा बनला जातो, म्हणून त्याला लिंग मुद्रा असं नाव दिलं जातं. आपल्या निसर्गामध्ये जी पाच तत्व आहेत त्या पाच तत्वांचं नियंत्रण आपल्या हाताच्या बोटांमध्ये समाविष्ट असतं. तर आत्ता आपण काय करणार आहोत, जलतत्व, पृथ्वी तत्व, वायुतत्व आणि आकाश तत्व ही तत्व एकत्र गुंफण करणार आहोत आणि अग्नितत्वाचा त्याला वेढा देणार आहोत. आणि त्याद्वारे काय होणार आहे, आपल्या शरीरामध्ये उष्णता तयार होणार आहे. म्हणजे तुम्ही जर ह्या मुद्रेचा अभ्यास केला व्यवस्थितरित्या तर थंडीमध्ये सुद्धा तुम्हाला घाम येऊ शकतो. पण ही मुद्रा करताना काळजी काय घ्यायची आहे, तर जेव्हा तुम्हाला विकार असेल त्याच वेळी ही मुद्रा शक्यतो करायची आहे. ही कोणत्याही आसनामध्ये बसून तुम्ही ही मुद्रा करू शकता. शक्यतो 15 मिनिटांपेक्षा जास्त ह्या मुद्रेचा अभ्यास करायची गरज नाही. ह्या मुद्रेचा अभ्यास केल्यानंतर तुमच्या आहारामध्ये सुद्धा तुम्ही थोडासा बदल करणं आवश्यक आहे. तर ही मुद्रा केल्यानंतर लगेच तुम्ही दूध, फळं असे एकत्र किंवा थंड पदार्थ खायचा नाहीये. थोडंसं थोड्या वेळानंतर तशा पदार्थांचं सेवन केलं तर ते चालू शकते. तर बघूया आपण ही मुद्रा कशी करायची आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला डाव्या हाताचं जे अग्नितत्व आहे अंगठ्यामध्ये समाविष्ट आहे ते वरती ठेवायचं आहे आणि बाकीची जी पाच तत्व आहेत त्याची चार तत्व आहेत त्याची एकमेकांमध्ये गुंफण करायची आहे.
डाव्या हाताचा अंगठा आहे तो वरच्या दिशेला राहणार आहे आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने त्याची गुंफण तयार करायची आहे. अशा पद्धतीने बोटांची हालचाल केल्यानंतर जी मुद्रा तयार होते त्याला आपण लिंग मुद्रा असं म्हटलं जातं. चार तत्वांनी अग्नितत्वाला वेढा द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ही मुद्रा करायची आहे. लक्षात ठेवा की डाव्या हाताचा अंगठाच वरती आला पाहिजे आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने त्याला विळखा द्यायचा आहे. अशा पद्धतीने ह्या मुद्रेचा अभ्यास करायचा. बाकीची ही चार बोट आहेत ती एकांमध्ये घट्ट गुंफून ठेवायची आहेत. असा ह्या मुद्रेचा आपण अभ्यास केल्यास आपल्याला होणारा वरचेवर होणारा खोकला, जीर्ण सर्दी, सतत होणारा सायनसायटिसचा त्रास ह्या सर्व विकारांपासून आपल्याला नक्कीच मुक्ती मिळू शकते. तर ह्या मुद्रेचा अभ्यास आपल्याला काही त्रास असल्यास अवश्य करावा. माझा हा एपिसोड आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि इथून पुढच्या भागांमध्ये आता आपण नियमितपणे इतर हस्तमुद्रा चिकित्सा, योग चिकित्सा, आहार मार्गदर्शन आणि सौंदर्य मार्गदर्शन या सर्वांचा अभ्यास करणारच आहोत. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद. Thank you.